केडगावमध्ये मागील वर्षी एप्रिलमध्ये महानगरपालिकेच्या पोटनिवडणुकीनंतर झालेल्या शिवसैनिकांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालं आहे. यानिमित्त शिवसेनेने केडगावमध्ये कॅन्डल मोर्चा काढून मयत कोतकर आणि ठुबे यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. केडगावमध्ये मागील वर्षी एप्रिल महिन्यात महापालिका पोटनिवडणुकीच्या निकालानंतर दोन शिवसैनिकांची निर्घृण हत्या होण्याची घटना झाली. मयत संजय कोतकर आणि वसंत ठुबे यांच्या हत्येला रविवारी एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शिवसेनेच्या वतीनं केडगावमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी कोतकर आणि ठुबे यांना श्रद्धांजली अर्पण करताना शिवसेना उपनेते अनिल राठोड यांनी मयत शिवसैनिकांच्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना ठामपणे उभी असल्याचं सांगत या प्रकरणात न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नसल्याचं स्पष्ट केलं.
अत्यंत दुःखी अंतकरणाने या ठिकाणी शिवसैनिक जमलेले आहेत. दोन्ही कुटुंब माझ्या बाजूला आहेत. आपण पाहतो का या दोन्ही माऊलीचे कुंकू पुसले गेले. ही नगर शहरामधली गुंडगिरी, दहशतगिरी, म्हणजे राजकारणामध्ये खून करणे, राजकारणाच्या हेतूसाठी खून करणे, नगर शहरामध्ये प्रचंड दहशत, दादागिरी, लोकांच्या टोळ्या उभा करणे आणि एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या नगर शहरामध्ये सगळ्या सोयऱ्या धाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. आणि हे दोन वीर शिवसैनिक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले, आम्हाला सोडून गेलेले आहेत. याचा अत्यंत दुःख सगळ्याच नगर शहराच्या जनतेला आणि शिवसैनिकाला होत आहे. परंतु एक गोष्ट आहे का शिवसेना म्हणजे शिवसेना. आमचे सन्माननीय उद्धव साहेब इथं येऊन गेले. शिवसेना सुद्धा हे आमचं कुटुंब आहे, शिवसेना हे कुटुंब आहे. याच्यापैकी एकाही व्यक्तीला काही झालं तर उभी राहते ती शिवसेना. आणि म्हणून उद्धव साहेब आले, सगळे नेते मंडळी आली, परंतु सगळे आले तरी हे दोन वीर शिवसैनिक गेलेले आहेत. परंतु या नगर शहरामध्ये त्यांची कायम आठवण राहावी असा काहीतरी प्रकल्प करायचा आमच्या मनामध्ये आहे का जे नेहमीसाठी या केडगावमध्ये नेहमीसाठी एक सुंदर असं त्यांचं दोघांचं सुंदर असं स्टॅच्यू करायचं आमच्या मनामध्ये आहे का नेहमी दरवर्षी या ठिकाणी आम्ही येणार, सगळे शिवसैनिक जमा होणार. ज्याने ही हत्या घडवून आणलेली आहे त्यासाठी सुद्धा कठोर भूमिका शिवसेना घेणार आहेत. आणि म्हणून असं समजू नये कोणी का शिवसैनिक शांत झालेले आहेत. शिवसैनिक हा निखाऱ्यासारखा असतो, तो वरून जरी शांत झालेला दिसत असला तरी आतमध्ये त्याची धग ही कायम असती. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने दोन्ही कुटुंबाला खरं म्हणजे त्यांच्या पाठीमागे आम्ही त्यांच्या दुःखामध्ये आहोत, हे आमचं घरच आहे. परंतु दोन्ही मृतात्म्यास सद्गती लाभो त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो, देवाजवळ प्रार्थना करतो, थांबतो.
एक वर्षापूर्वी याच दिवशी आमचे दोन वीर शिवसैनिक, आमचे भाऊ या गुंड लोकांनी गोळ्या घालून आणि गळे चिरून मारले होते. या ठिकाणी प्रचंड पैशाचा वापर आणि राजकीय दबाव वापरून खरे गुन्हेगार आज मोकाट फिरत आहेत. या खऱ्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी या केसवर सद्य परिस्थितीमध्ये थोडं धूळ लागल्यासारखी अशी परिस्थिती झालेली आहे. पैशाचा प्रचंड वापर व राजकीय दबावाच्या माध्यमातून या केसमध्ये वेगवेगळे साक्षीदार फोडण्याचं काम या गुंड लोकांनी चालवलेलं आहे. नुकतेच आता याची लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि या धामधुमीनंतर हे जे खून प्रकरण आहे यातले जे खरे सूत्रधार आहेत, खरे गुंड आहेत, यांना अटक करावी यासाठी आम्ही CID office Pune येथे उपोषणाला बसणार आहोत थोड्याच दिवसात. या ठिकाणी आज या घटनेला एक वर्ष झालं. त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी केडगावमधून, केडगावच्या वेशीतून साधारण घटनास्थळापर्यंत 1.5 ते 2 किलोमीटर कॅन्डल मार्च या ठिकाणी काढण्यात आला होता. असंख्य शिवसैनिक नागरिक या ठिकाणी त्यामध्ये सहभागी झाले होते.
या श्रद्धांजली कॅन्डल मार्चमध्ये मयत कोतकर आणि ठुबे कुटुंबीय, जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, शहर प्रमुख दिलीप सातपुते आदींसह सर्व नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या सदस्या उपस्थित होत्या. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.